नमस्कार मित्रांनो, विवाह ठरवताना मुलामुलींचं वय, नोकरी, पगार, कुटुंबातील माणसं, त्यांचा स्वभाव हे सगळं पाहिलं जातं. मात्र त्याचबरोबरीनं पत्रिकेतील दोघांच्या राशीही पाहिल्या जातात. त्यानुसार तुमचा जोडीदार कोणत्या राशीचा असावा हे आपण आज पाहूयात. मेष आणि कुंभ या दोन राशींच्या व्यक्ती एकत्र आल्यास उत्तम जोडीदार बनू शकतात. हे आपल्या जोडीदाराला स्पेस देणं पसंत करतात, तसंच एकमेकांच्या सहमतीनं उत्तम निर्णय घेऊ शकतात. मेष आणि कर्क. मेष राशीच्या व्यक्ती हुशार असतात, तसेच निडर असतात. यांची जोडी छान जमू शकते. मेष आणि मीन. मेष आणि मीन राशीच्या व्यक्ती एकत्र आल्यास त्यांच्यात प्रेमळ संबंध तयार होतात. मेष राशींच्या व्यक्ती चांगले नेतृत्व करू शकतात. तूळ आणि सिंह. तूळ आणि सिंह या दोनही राशींचा स्वभाव सारखाच असतो. लोकांशी संवाद साधणे, हसतमुख राहणे हे यांना खूप आवडतं.